नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे आज नवी मुंबईमधील सर्वात मोठ्या इस्कॉन मंदिरात, जो लोकेटेड आहे Kharghar सेक्टर बत्तीसमध्ये. पंधरा जानेवारी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मंदिराची ओपनिंग झालेली आहे मित्रांनो. आणि आज हा होता संडे, तर आम्ही पण गेलो मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. संडे असल्यामुळे बघा किती क्राऊड होता, भरपूर असे भाविक भक्त दर्शन करण्यासाठी येत होते आणि गेटवर पण एवढी गर्दी होती का काय सांगू तुम्हाला. मित्रांनो, हा महाराष्ट्रामधील पहिला आणि आशिया खंडातील दुसरा सर्वात मोठा मंदिर आहे. मंदिराला पूर्ण मार्बल लावलेले आहेत, मंदिर पूर्ण व्हाईट आहे मित्रांनो. कृष्णा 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 कृष्णा.
अबे चल जल्दी. अबे तेरी बहन को रोकना. हो रही उधर है.
श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. पितुमात स्वामी सखा हमारे, पितुमात स्वामी सखा हमारे, नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। ठाकुर हमारे प्राणों से प्यारे, तुम हो हमारे हम हैं तुम्हारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। गैया चरैया माखन चुरैया, गैया चरैया माखन चुरैया, दीनों की नैया के तुम ही खिवैया, हे नाथ नारायण वासुदेवा। गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है। गोविंद मेरो है गोपाल मेरो है, श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है।
मित्रांनो, आज आव आज एवढी गर्दी आहे मंदिरात आणि संडे असल्यामुळे जामच गर्दी आहे. तर संडे मी न ओपनिंग पण नवीन नवीन झाले म्हणून जास्त गर्दी आहे. काय वाटतं अजून दोन तीन महिन्यामध्ये एवढा क्राऊड नसेल
तेव्हा या तुम्ही.
तेव्हा या.
आता खूप क्राऊड आहे.
आता क्राऊड पण आहे, बघू शकता माझ्या मागेच बघा किती क्राऊड आहे. आणि दर्शन पण व्यवस्थित नाही आहे होत, पण मंदिर खूपच छान आहे, मस्त आहे, बघण्यासाठी भारी आहे.
क्राऊड दाखव, क्राऊड दाखव.
पण
तेव्हा यायचा आणि इथं फोटो मारायचा.
ते या लोकांनी काढले ना माझ्या मित्रांनी, त्या बाबूच्या याच्या
पब्लिक नसेल ना तेव्हा या. आता लय पब्लिक, मज्जा नाही आरती.
चला गार्डनला जाऊ, चला चला गार्डन रे.
मित्रांनो, भव्य दिव्य असा श्रीकृष्णाचा मंदिर, आम्ही पण दर्शन घेतला देवाचा. पण आज संडे होता त्याच्यामुळे इथं भरपूर अशी क्राऊड होता आणि पब्लिक पण भरपूर आहे बघण्यासाठी. तुम्ही आता फो फोटोशूट करण्यासाठी पण इथे गार्डन वगैरे आहेत, पण ते अजून ओपन नाही झालेलं. तुम्ही मित्रांनो, फोटोशूट करण्यासाठी पण आहे इथे, गार्डन पण आहे, पण तो अजून ओपन नाही केला पब्लिकसाठी. तो अजून मला तर वाटतं आठ दिवसांनी ओपन होऊ शकतो. तर दर्शन घेण्यासाठी तुम्ही पण या. तर मित्रांनो, खारघर सेक्टर तेवीसला या तुम्ही. इस्कॉन मंदिर, श्रीकृष्णाचं मंदिर ओपन झालेलं आहे, खुला झालेला आहे. तुम्ही पण या आणि मस्त दर्शन घ्या. आतमध्ये एकदम सुंदर असा मंदिर बनवलेला आहे. मान्य.